जितारा जितारा परत जितारा बघ. आला मोठा आला मोठा आला. दिसला येऊ पटक्यान ज्याला धावत आली बघ बघ दोन एक जेली फारून वाटतं. आला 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 मोठा आला बाबा बाबा काम पच्चीस. दोन आले बघ कसल्या चिंबोर आले कडक. काम पच्चीस चिंबोर आले बघ. तर हे बघताय आपली जिताऱ्या मोठी मोठी जेली एक. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. पुन्हा एकदा आज पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवणार आहे जिताऱ्यांचा पाऊस. आला बघ पहिला पहिलेच पहिलीच इंडिया जिंकली.
पहिलीच आली.
आज लवकरच मला वाटतं यांना काही झोपा लागत नाही, आता पाणी फुटल.
मस्त आहे.
बघताय कसं मस्त पाऊस पडतोय आणि आता जस्ट पाणी लागलंय खड्ड्यावर. तुफान आला तुफान, खतरनाक वारा आला एकदम, वारा पाणी जबरदस्त जबरदस्त आलाय बघा पाऊस खतरनाक.
पाणी मारियल ती तारीख.
जा भिजा तू भिजा जा, मारता झोला मारता बघ येतीन. भिजून बोलत दादू सांगते, भिजून बोलत पक्की येतान. बघू आता येतान भिजून. चल आपला काय अंशी सुक्या वशीच धरा, सुक्या वशीच मारायचा आहे. बाबा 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 वारा लई सुटलाय. काही नाही काही नाही येतीन थोड्या वेळानं जितारी रास येते. परत एकदा झोला जितारा येईल बघ आता. काही नाही जितारा तर काही दिसत नाही, शंभर उंबर असेल कडला.
कागद टाकलं कागद.
आपलं काही झोलं मारायला लागतं ना, हलो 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 हलो. पाणी पक्का झालाय.
काय
आलाय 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 कडक साईज मात्र कडक आहे जिताराची.
पकड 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 गेलं.
दोन झाली बाबा, पाणी आताच लागलंय जवळजवळ, दोन झाली हल्लीस. वा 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 वा, तो नाचायला लागला. त्याला कसा हात धरायला दिला होता रे तो, त्याचा लगेच हल्ला का टोक लागते लगेच.
याचा बघा.
साईज बघ कडक आहे एकदम. जितारा जितारा परत जितारा बघ. आला मोठा आला मोठा आला, काम पच्चीस. जितारा येईल बोलून तर मोठा जितारा आला. बाई पायगुण खतरनाक आहे.
पायगुण असला नाही.
तू शब्द तोच शब्द ऐकायला घालतास ना.
हे बघा माझ्या मित्र परिवार आणि फॅमिली मेंबरांनो, यो खड्डा माझा नाहीये, बाराशे रुपये किलो आहे. कॉन्टॅक्ट अविनाश मुकदमला डायरेक्ट करा.
साईज साईज हे दादा हातांचे बघ लय मोठा जितारा आला आपल्याला. आता कचरा करायचा आहे म्हणून परत असू मारली. चिंबोऱ्या आहेत का बघ पहिल्या.
चिमुरी बघ, हे बघ बाहेर काय बघ. नको आयचे चिमुरा येतात.
या चिंबोऱ्या नवीन आता आम्ही त्या सोरल्यान.
साईज बघ आज कसली झोला आली, खतरनाक साईज आहे. काम पच्चीस आहे बघ, काम पच्चीस आहे बाय, काम पच्चीस आहे.
अरे आमची बारके म्हणून लक्ष देच आमच्या.
<laughs>
चालू झाली.
आली ना म्हणजे येणार बघ शंभर टक्के. काही नाही, फस गया काम. अभी चिंबोरी चिंबोरे हाय हाय
बारकी असं
गेली. I I
हाय काय गेली.
धर धर धर.
चल चल काम पच्चीस. अरे ती मोठी तरावली बघ. यो एक आला जितारा,
एक गेली त्यांची करशी. आम्ही देत आहे.
एकदम लाईटवेट असत. यो आला बघ जितारा.
तो गेला बोलतो शब्द आहे ना जितारा द्यायला. अरे आपलं जितार का त्यांचं उंच आपलं ते आपलंच ना.
<laughs> आली बघ, आली बघ
गेली गेली ना दुसरे एक आहे.
जितारा. याला काय दिसला यो पटक्यान ज्याला धावत आली बघ. बघ दोन एक जेली फारून वाटतं,
गेले दोन दोन गेली गेली पाणी नाही बाहेर
एक डायरेक्ट जेली वाटतं फारून. बाहेरशी होती का ती?
बाहेरशी होती
बाहेरची नाही म्हणजे पलीवरची चालली
नाही अटकली बाहेरशी
अटकली.
ना, म्हणजे अंशी चालली की ना अशी उचलल्यावरती फाट तरी बाहेर
कसल्यात कडक जितारी. यावायला लागली, यावायला लागली.
काय नको ठेवू आता.
पाण्याचं जरा पाणी कमी झालंय ना, टाकलंय म्हणजे पाणी चालू आहे, पण जितारी अशी येतान झाली व. आला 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 मोठा आला बाबा बाबा. काम पच्चीस डायरेक्ट काम पच्चीस.
गेल्या दोन
हब्ब कसल्या आल्या
ए आण तो ट्रेन ट्रेन ट्रेन
जितारी प्लस वर्षी कलशी.
दोरी
कडक कडक
गेली गेली.
गेली. थांब थांब रुपेश,
वरसुरती बघ, ती जाईल बघ. काम पच्चीस.
त्याने डायरेक्ट हात लावत जर नको रुपेश.
पाणी आता इलीचा पाणी लागले ना, त्यात चोरलेले आहेत आवर दिवस आमच्या, म्हणजे चोरले ना आम्ही धरून धरून आटून आटून, म्हणून ते आता जालीव बाहेर जावं येतात. आणि साईज पण एकदम जबरदस्त आहे, मोठी साईज आहे.
गेली पाहिलेला नाही ना
चला आता परत झोला मारते, बघू परत काय ते. गपचूप जावं लागते. ती मागं डवलली आली ती अबशी झेली अबशी
काहीतरी आहे
काही तो उई सुरला.
बरोबर
चिंबोरी एक आली ना, वरस आली ते बघ, ते बाजूशी त्यांची तयार झाला.
तार पण आहे.
वरती येतो बघ आता.
लावल्याने फक्त येतं.
काय
आता पॉवर
नॉर्मली तुम्हाला अशी जितारे आहेत ना, म्हणजे उतरणीच्या टायमाला बघायला भेटतात. उतरणी टायमाला जितारे जी उतरतात ना तेव्हा बघायला भेटतात, आता नसतानाच. पण आता आम्ही खड्डा सावरा दोन तीन वेळा सुकून तो खदलवलाय का ती कटालीन ती जालीवर येतात बाहेर निघाला. परत एकदा बोलतं झोला मारू, कारण आता पाणी सुकतचा कमी होत चालला, कारण बाहेर पाणी सुकलंय. तर आता जितारी मोठा वगैरे येऊ शकते पटकन. ती झेली बघ, ती कशी कधी निघली बघ, ती बाजूशी कसली निघली र.
नाही गेली.
हा बाजूशी कसली पळाली, लय डेंजर पळाली बाजूशी. जालीन कचरा अडकते ना, मग तो सारखा कारा लागते कचरा. आता पाणी जरा कमी झालं, शांत होत चाललाय. आणि आज पाणी थोडंसं नितल आहे, कारण पाऊस पडला आणि त्याच्यामुळे पाणी नितल झालाय तो.
चालेल सर.
आता काय, आता पाणी जवळजवळ झालं आहे.
आहे लागलं त्या.
चुकून आली तर आली, ते पण नितल पाणी आहे, येवाला चान्सेस जाम कमी आहेत. आणि ती जितारी म्हणजे आवरी हुशार का ती लगेच पळालतं, लय फास्ट पळतं लगेच. खपला आटपल्या.
नाही माझ्या नाही आता चिंबोऱ्याच पाहिली तर असं.
तो करलाची काटली असेल तर चिंबोरी.
एक चिंबोरी आहे पायाला लागली. दोन आहे कवटाचे.
दोन आले बघ, कसल्या चिंबोरी आले कडक काम पच्चीस चिंबोरी आले बघ. एक कवटाची आहे आणि एक बापई आहे,
दोन आहे. हा मस्त चिंबोरी.
कडक आहे.
चावल पण करता म्हणा.
सावल पण एकदम कडक.
चल ये.
<laughs>
ए भेट रे खांद्यानाथ कर. चिंगरा आपटायला लागलं ते. ए हा
सोरला नशीब बघ. चिंबोरे आल्या ते आता बांधू दे.
ह्यो टाकू का वरी गाठ मारलीस?
मग काय नाही, हे नाही स्वतःची नाही, ती गाली गाठ आहे.
माझ्या.
तर हे बघताय आपली जिताऱ्या, मोठी मोठी जेली एक जिताऱ्या आणि चिंबोऱ्या कडक. आणि चिंबोऱ्या नेवाला जिताऱ्या नेवाला मापला नाखवा पण पोचलाय. ही बघा जितारी बघताय कसली झोला आली कडक, एकदम काम पच्ची जितारी आली.